नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपण सर्वांचं स्वागत करतो. उद्या म्हणजे सोमवार दिनांक 10 रोजी दुपारी 3 वाजता जिल्हाधिकारी कार्यालयात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आमदार कैलास घाडगे पाटील यांनी आढावा बैठक बोलावली आहे. या आढावा बैठकीचा विषय हा जी विविध महामंडळ आहेत त्यांच्या योजनांची अंमलबजावणी योग्य होती की नाही, त्याचबरोबर या महामंडळांकडून ज्या काही योजना आहेत त्या योजनांसाठी ज्यांनी अर्ज केले आहेत त्यांच्या अर्जांची योग्य प्रकारे दखल घेतली जाते की नाही, ज्या लाभार्थींना या योजनांचा लाभ देण्यात आला आहे तो पूर्णपणे देण्यात आला आहे की नाही आणि त्यात काही तांत्रिक त्रुटी आहेत का, याबाबतचं आढावा या आढावा बैठकीत घेण्यात येणार आहे. तेव्हा या आढावा बैठकीसाठी जिल्ह्यातील ज्यांनी या योजनांचा लाभासाठी अर्ज केले आहेत किंवा ज्यांना लाभ मिळाला परंतु काही त्याच्यात अडचणी आहेत या सर्वांनी उपस्थित राहावं असं आव्हान शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आमदार कैलास घाडगे पाटील यांनी केलं आहे. एकंदरीत आता महामंडळांची संख्याही एवढी मोठी आहे, त्यात प्रामुख्यानं जी कार्यरत असतात ती अण्णासाहेब पाटील मराठा आर्थिक विकास महामंडळ, मौलाना अब्दुल कलाम आझाद मंडळ, अण्णाभाऊ साठे आर्थिक विकास महामंडळ आदी ही यांच्या याच्यातून जे अर्ज करतात त्या लाभार्थ्यांना अनुदान किंवा कर्ज प्रकरणासाठी मंजुरी, त्याचं व्याज ही महामंडळं भरत असतात. त्यामुळं ज्यांनी ज्यांनी अर्ज केले आहेत आणि ज्यांना करायचे आहेत त्यांनी पण या बैठकीला उपस्थित राहणं गरजेचंच आहे असं एकंदरीत वाटतं. धाराशिव शहर पण काट टाकतंय असंच दिसतंय. नवीन नवीन कल्पना आणि त्याची अंमलबजावणी करण्यात धाराशिवकर पण आता मागं नाहीत असंच दिसतंय. आज विविध संघटनांनी साडी वॉकेथॉन ही अभिनव अशी स्पर्धा आयोजित केली होती आणि या स्पर्धेला शहरातील आणि आसपासच्या जवळपास 1000 महिलांनी नाव नोंदणी केली होती. ही स्पर्धा 3 किलोमीटर आणि 5 किलोमीटर अंतरासाठी झाली आणि या स्पर्धेत विजयी होणाऱ्यांना विविध आस्थापना, विविध एजन्सीज आणि संस्था बक्षीस देणार त्यांनी ते दिलं आहे. या स्पर्धेला रोटरी इंटरनॅशनलचे डॉक्टर सुरेश साबू, त्याचबरोबर आंतरराष्ट्रीय खो खोपटू अश्विनी शिंदे, धाराशिव वैद्यकीय महाविद्यालयाच्या डीन शिल्पा दोमकुंडवार, न्यायमूर्ती मिटकरी आदींनी या साडी वॉकेथॉनचं उद्घाटन केलं. या साडी वॉकेथॉनच्या प्रसंगी खासदार ओमप्रकाश भूपालसिंह उर्फ पवनराजे निंबाळकर यांच्या पत्नी ॲडव्होकेट संयोजिनी ओमप्रकाश राजे निंबाळकर, माजी नगरसेविका प्रेमाताई पाटील आदी मान्यवर महिलाही, शहरातील मान्यवर महिलाही उपस्थित होत्या. या स्पर्धेत कोण विजयी झालं, कोणाला पारितोषिक मिळाली हे सायंकाळी उशिरापर्यंत कळेल आणि आपण त्याचा नंतर पुढं आढावा घेऊ. एकंदरीत धावपळीच्या या सध्याच्या जीवनात बऱ्याच महिला पहाटे शहरात फिरायला जातात आणि त्यांना ही फिरण्याची आवड निर्माण व्हावी, त्यांच्या ती आरोग्यासाठी हितकारक आहे, म्हणूनच विविध संघटनांनी हे साडी वॉकेथॉन हे अभिनव अशी स्पर्धा आज आयोजित केली होती. या स्पर्धे पाहण्यासाठी पण भल्या पहाटेही नागरिकांनी गर्दी केली होती असं दिसून आलं आहे. या स्पर्धेचा व्हिडिओ आपण यासोबत सनशाईन ॲडव्हर्टाईजनं तो व्हिडिओ चित्रित केला आहे, तो आपण इथं जोडत आहोत.
आदि अग्नि, अनंत अग्नि, पर्वत अग्नि, वन अग्नि, काल अग्नि, पाताल अग्नि, रक्षक अग्नि, रण अग्नि. आदि अग्नि, अनंत अग्नि, पर्वत अग्नि, वन अग्नि, काल अग्नि, पाताल अग्नि, रक्षक अग्नि, रण अग्नि. कुछ ना यहाँ था मगर जो यहाँ था वो संख्या के बिन संख्या बल जो यहाँ था वो।
जनतेचे राजे, लोकनेते कैलासवासी पवन उर्फ भूपालसिंह राजे निंबाळकर यांची 19 फेब्रुवारीला जयंती आहे. यानिमित्त गेल्या साधारण 2023पासून कैलासवासी पवनराजे स्मृती गुणगौरव पुरस्कार देण्यास सुरुवात झाली आहे. पहिल्या वर्षी कृषी क्षेत्रासाठी हा पुरस्कार देण्यात आला होता. गेल्या वर्षी शिक्षण क्षेत्रातील यांच्यासाठी देण्यात आला होता आणि यावर्षी हा पुरस्कार सहकार आणि बँकिंग क्षेत्रात उल्लेखनीय काम करणाऱ्या अशा यांना देण्यात येत आहे. या पुरस्कार विजेत्यांच्या नावाची घोषणा पण करण्यात आली आहे. यात पुरस्कार विजेते रोहन सुभाषराव देशमुख, प्रताप विलासराव देशमुख, नानाराव भोसले, श्रीशैल उडगे, जयश्री भुसारे, प्रवीण कोकाट कोकाट बार्शीचे प्रवीण कोकाटे आदी मान्यवरांना हा गुणगौरव पुरस्कार 19 फेब्रुवारीला दुपारी 12 वाजता पवनराजे कॉम्प्लेक्स येथे खासदार कार्यालयाच्या याच्यात होणार आहे. पुरस्कार वितरणासाठी मान्यवर पाहुणे पण लाभणार आहेत. तर असो, आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.